नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज एक महत्त्वाचं अपडेट घेऊन आलो आहे. खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप आता टप्प्याटप्प्याने सुरू झालेला आहे. चला पाहूया कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मिळायला लागली आहे. सर्वप्रथम नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम जमा होऊ लागली आहे. ज्यांचा क्लेम मंजूर झाला होता अशा शेतकऱ्यांना आज थेट पैसे मिळाले आहेत. वाशिममध्ये देखील संघर्षानंतर आता वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात तर तब्बल 44 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. बुलढाणा आणि चिखली तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना पुढच्या आठवड्यात रक्कम मिळेल अशी अपेक्षा आहे. सोलापूर जिल्ह्यातील Barshi taluka त काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत, तर बाकीच्यांना लवकरच वाटप सुरू होणार आहे. तर नांदेड, Hingoli आणि Parbhani या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारला अतिरिक्त निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना थोडा उशीर होऊ शकतो, पण रक्कम नक्की मिळणार. मित्रांनो, साधारणपणे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बहुतेक जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तुम्हीही तुमचा क्लेम स्टेटस नक्की तपासा. जर मंजूर दाखवत असेल तर लवकरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. नवीन अपडेट मिळताच आम्ही तुम्हाला लगेच माहिती देऊ. जय जवान, जय किसान.